नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कागल तालुक्यात हुपरी, कागल व कोल्हापूर येथील तीन महिलांसह आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. कागल तालुक्यातील कृष्णा तुकाराम चौगुले, राहणार एकोंडी माळवाडी, ह्याचे वजूर बगळी येथे फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास विनापरवाना बेकायदा सार्वजनिक ठिकाणी इतरांना त्रास होईल अशा पद्धतीने लावण्या व अश्लील गाणी लावून अश्लील व बिभत्स नृत्य करून विनापरवाना बेकायदा दारू बाळगून तिचे सेवन करत असताना विजय नरसिंह कुलकर्णी, अविनाश नारायण कुलकर्णी, नितीन अमरीश आयटे, सचिन रमेश कुडे हे सर्वजण राहणार बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, हुपरी, कागल, कोल्हापूर या ठिकाणच्या तीन महिला यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच कृष्णा तुकाराम चौगुले यांनी विनापरवाना फार्म हाऊस भाड्याने दिल्याप्रकरणी तसेच बेकायदा दारू बाळगल्याप्रकरणी त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या ठिकाणाहून सात लाख सत्तर हजार पाचशे पंचवीस रुपये मुद्देमालासहित जप्त करण्यात आले आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.